Uddhav Thackeray राजकारणात गाफील कसे राहिले? २ चुकांनी तुम्ही हातचं गमावलं. शिंदेंनी केलं ते 99% चूक, पण 1% ठाकरेंचा चुकला नसता तर आज शिंदेंना हालचाल करता आली असती. जी ठाकरेंची गत ती शरद पवारांची होणार नाही, कारण पवार मॅनेज खूप स्ट्रॉंग करणार. फक्त २ चुका ठाकरेंना त्यांची भरपाई करता येईना, तरी २ पर्याय अजूनही गेम चेंजर ठरतील. नेमकं घडलंय का? सध्याच्या राजकारणामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडींमधून एवढंच दिसतंय की शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांचं जवळपास काही नातंच नव्हतं. घटना, कायदेशीर बाबी आणि एकंदरीत सर्व निकालाचं जर आपण एकंदरीत अवलोकन केलं तर त्यातून तर एवढंच समजतंय की उद्धव ठाकरे यांचं शिवसेना या पक्षामध्ये कुठलंही स्थानच नव्हतं. ते फक्त आणि फक्त एक शिवसैनिकच म्हणून राहिलेत की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख हे आपल्यासाठी म्हणायला होतं, परंतु घटनेमध्ये जी शिवसेना पक्षप्रमुख म्हणून घटना दुरुस्ती करण्यात आलेली होती आणि घटनेमध्ये या पदाची निर्मिती करण्यात आलेली होती, हे पदच ऑन रेकॉर्ड नाहीये. आणि याच मुद्द्यावरती नार्वेकरांनी निवडणूक आयोगाचा आधार घेत ठाकरेंना एकंदरीत त्यांच्या बाजूने निर्णय न देता एकनाथ शिंदेंच्या बाजूने निर्णय फिरवला. 1999ची घटना दुरुस्ती पाहिली तर त्यामध्ये शिवसेना प्रमुख होते बाळासाहेब ठाकरे आणि कार्याध्यक्ष पदाची निर्मिती झाली होती आणि जे पद उद्धव ठाकरेंना देण्यात आलं होतं. पण बाळासाहेब ठाकरे हे गेल्यानंतर शिवसेना प्रमुख हे पदच गोठवण्यात आलं आणि त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख या पदाची निर्मिती झाली. परंतु या पदाची निर्मिती केली आणि घटना दुरुस्तीमध्ये ज्या काही मुद्दे ॲड केलेले आहेत हे मुद्देच निवडणूक आयोगाला कळवले नसल्या कारणामुळेच नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंच्या बाजूने निर्णय न देता शिंदेंच्या बाजूने निर्णय दिला आणि ही ठरली ती पहिली चूक. आणि दुसरी जी चूक आहे ती सगळ्यांकडेच जगजाहीर आहे. ती सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितली होती की उद्धव ठाकरेंना 2019 साली स्थापन केलेल्या सरकारचा 21 जून 2022च्या ज्या घटनेशी संबंध लावला जात आहे त्या अगोदर ज्या घडामोडी घडल्या त्यामध्ये उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यायची गरजच नव्हती. शरद पवार सुद्धा हेच म्हणाले, पृथ्वीराज चव्हाण सुद्धा हेच म्हणाले. पण तेव्हा ठाकरे सहानुभूतीच्या लाटेमध्ये वाहवत चालले होते. त्यांना वाटलं लोक आपले राहिले नाही, गद्दारकीचा शिक्का लावून घ्यायचा नाहीये, मला माझेच लोक विरोधात जाताना पाहायचे नाहीयेत. आणि हे सगळं बघून सहानुभूतीची लाट आपल्या बाजूने ओढावून घेत ठाकरेंनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि हीच चूक जी आहे ती ठाकरेंची सर्वात मोठी चूक ठरली. सुप्रीम कोर्टानं आधीच सांगितलं होतं, जर ठाकरे राजीनामा देत नव्हते तर काही जरी झालं तरी आपण आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलंच असतं. परंतु ठाकरेंनी राजीनामा दिला आणि त्यानंतरच बाकीची सगळी काही प्रोसेस घडली.
या २ चुका ज्या आहेत त्या ठाकरेंना महागात पडल्यात. आता जर ठाकरेंकडे पर्याय कुठले शिल्लक असतील तर आणखी २ पर्याय जे आहेत ते ठाकरेंकडे शिल्लक आहे. पहिलं, सुप्रीम कोर्टातून न्यायनिवाडा करणं. पण कायदेशीर बाबी जर एकंदरीत बघितल्या तर ठाकरेंच्या खूप किचकट झालेल्या आहेत. आतली घटना खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि सगळे पंजे जे आहेत ते सगळे एक्के म्हणता येईल की जे शिंदेच्या हाती. त्यामुळे ठाकरे तिथेही काही करू शकतात की नाही किंवा सुप्रीम कोर्ट वेगळा काही निर्णय देऊन ठाकरेंना न्याय मिळवून देऊ शकतो. आणि दुसरा पर्याय ठाकरेंकडे शिल्लक राहतो, झालं गेलं ते गंगेला वाहलं. आता सगळं काही जे आहे ते स्वतःच्या जोरावर उभं करायचं, स्वतःचा पक्ष, स्वतःचं चिन्ह आणि स्वतःची लोकं, तेव्हाच ठाकरे आता या दलदलीतून बाहेर निघू शकतात. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.